मालेगाव तालुक्यातील जेऊर येथील सत्तर फूट कोरड्या विहिरीमध्ये पडलेल्या उंद मांजरांना जीवनदान देण्यात यश. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील जेऊर येथील शेतकऱ्याच्या कोरड्या सत्तर फूट खोल असलेल्या विहिरीमध्ये दोन प्राणी पडल्याचे नागरिकांना दिसले. विहीर मालक बबन कारभारी बोडके यांनी सर्पमित्र पवन आंधळे, यश बोडके यांना संपर्क केल्यानंतर सर्पमित्र पवन आंधळे यांनी घटनास्थळी जाऊन उंद मांजर आहे असे लक्षात येताच नांदगाव येथील सर्पमित्र गणेश देशमुख यांना संपर्क केला. नांदगाव वन विभागास संपर्क करून सदर घटनेची माहिती दिली असता नांदगाव वन विभागाचे अधिकारी एस एस ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक अमोल पाटील दराडे यांनी घटनास्थळी जाऊन विहिरीमध्ये पडलेल्या दोन्ही मांजरांना सुरक्षितरित्या बाहेर काढून सर्पमित्र पवन आंधळे यांनी माहिती दिली की हे उंद मांजर लाजाळू स्वभावाचे असते आणि मानवापासून दूर राहण्यास पसंत करते. दिसण्यास भुरकट रंगाची असून अंगावरती केस, शेपूट झुबेदार व लांब असते. त्यांचे वजन चार ते सात किलो असते. सरासरी नदी, ओढे, तलावाच्या ठिकाणी हे आढळून येतात. या प्राण्यांबद्दल बऱ्याच काही गैरसमजुती आहेत, म्हणून या प्राण्यास लोक घाबरतात. यांचे खाद्य फळं, फुले असतात, तर कधीकधी पाण्यातील मासे, खेकडे, पक्षी, अंडे इत्यादी खातात. एकोणीसशे बहात्तरच्या एकोणीसशे बहात्तरच्या वन्यजीव कलमानुसार याला मारणे किंवा पाळणे गुन्हा आहे. म्हणून या उंद मांजरास वन विभागात नोंद करून निसर्गाच्या स्वाधीन करण्यात आले. लोकशाही न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.